मानगाव वडवली येथील वफा असद फकी या चिमुकलीने केले रमजानचे उपवास पूर्ण. जवळपास 40 डिग्री तापमान व प्रचंड उन्हाच्या लाटांना न डगमगता वफाने केला आपला उपवास पूर्ण. वफाने उपवास पूर्ण केल्याने वफाचे होत आहे सर्वत्र कौतुक.
रमजान महिना हा मुस्लिम धर्मात पाक व पवित्र महिना समजला जातो. या महिन्यात अगदी लहान व थोर महिला व पुरुष पूर्ण महिना दिवसभर सूर्योदयाच्या आधीपासून ते सूर्यास्तापर्यंत अन्नाचा एकही दाणा व पाण्याचा एकही थेंब न पिता खाता पूर्ण दिवस उपवास पाळतात. गेल्या 3 ते 4 वर्षापासून रमजान महिना हा भर उन्हाळ्यात येत असून उन्हाळ्याने अंगाची लाही लाही होत आहे. अशातच माणगाव तालुक्यात गोरेगाव नजीक वडवली येथील वफा असद फकी या लहान मुलीने जवळपास 40 डिग्री तापमान असताना देखील कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता रमजान महिन्याचे रोजे पूर्ण केले. या कोवळ्या वयात आई वडिलांनी उपास न पकडण्यासाठी विनवणी केली असताना देखील वफा असद फकीने पवित्र रमजानचे रोजे पकडले. कमी वयात व जवळपास 40 अंश डिग्री तापमान असताना देखील वफाने पूर्ण रमजानचे रोजे पकडल्याने त्या चिमुकलेचे सर्वत्र कौतुक होत असून नातेवाईक, ग्रामस्थ व असद फकी यांच्या मित्रमंडळीमधून असद फकी यांच्या घरी जाऊन शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच वफाने पूर्ण रमजानचे रोजे पकडल्याने आनंदित कुटुंबातून वडवली गावामध्ये नातेवाईकांमध्ये मिठाईचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Goregaon, Raigad.
बॉक्समध्ये काय आहे व आपण कुठे वाटप याचं करत आहोत?
या वडवली पुढे कोणा संपूर्ण गावात, वडवली गावात ते असद फकी आहेत ना आमचे, त्यांची 2 नंबर मुलगी आहे वफा असद फकी, तर त्यांचे पेटले आहे, त्यांची मिठाई आहे, त्यांचे रमजान पूर्ण पकडले ना, त्याचं रमजान पकडले तर पेटलं आहे, ते पूर्ण संपूर्ण गावात वाटे जात आहे.
मुलगी अस्सलाम वालेकुम. माशाअल्लाह, मुझे बेहद खुशी है कि मेरे बच्ची ने इस साल माह रमज़ान के रोज़े रख के माशाअल्लाह उसने रमज़ान पूरा मुकम्मल किया. और ऐसा है कि मेरे घर वाले तो मेरे को बोल रहे थे कि बच्चे अभी छोटी है तो इस साल गर्मी भी बहुत है, बड़े लोगों की मुश्किल हो जाती तो वो तो मासूम बच्ची है, लेकिन फिर भी मेरे बच्चे ने माशाअल्लाह अपने दिल पे लिया और वो रोज़े पूरे मुकम्मल की. मेरे को बोली, पापा, मेरे को इस साल रमज़ान रखने का है. तो मैं बोला, बेटा, गर्मी है. तो वो बोली, पापा, गर्मी रहे या कुछ रहे, लेकिन मैं इंशाअल्लाह पूरे रोज़े रखूँगी मैं इंशाअल्लाह, और अल्लाह मेरे रोज़े कबूल करेगा इंशाअल्लाह. और अल्लाह ताला से दुआ यही है कि मेरे बच्ची को हमेशा तंदुरुस्ती और सेहत से रखे और बस यही दुआ है. हम लोग, मेरे पूरे परिवार को यही खुशी है कि मेरे बच्चे ने इस साल इसे गर्मी में रमज़ान रखी. इससे बढ़कर मेरे लिए कोई और खुशी की बात नहीं है. माशाअल्लाह, अल्लाह उसको तंदुरुस्ती सेहत दे.